घरामध्ये घुसला आहे एक मान काप्या. मान काप्या तर सगळ्यांनाच माहितीये काय आहे. मान काप्या आहे एक भूत, मराठी भूत आहे मान काप्या. भूताचे जसे टाइप्स असतात तसाच एक हा मान काप्या पण आहे. तर तो एक घरात घुसला आहे आणि त्याच्याबरोबरच बिग बॉसने एक टास्क पण दिला आहे. तर चला बघूया काय. नमस्कार, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Ebuzz मराठीमध्ये. मी तुमच्या सगळ्यांसाठी आणला आहे Big Boss Marathi Season 5 ह्याचे काही अपडेट्स, जिथे घरामध्ये एक न्यू टास्क आला आहे आणि सोबतच एक घरात मान काप्या पण आला आहे. मान काप्या जे सिंगल, जे इंडिव्हिज्युअल एकटं फिरताना दिसेल त्यांना त्यांच्याबरोबर काय करणार ते अजून तर माहिती नाहीये, पण असं एकटं फिरून नाही द्यायचं आणि एकटं फिरायचं नाही नाही आहे असं बिग बॉसचे अनाउन्समेंट आहे. आणि त्याच्यासाठीच बिग बॉसने पेअर मध्ये कपल्स केले आहेत. दोघांना एकमेकांना जोडीमध्ये बनवलं आहे आणि जोड्या आहेत निकी आणि अभिजित, ज्याच्यावरती सगळेच खूप आश्चर्य तर नाही, कारण की सगळ्यांना माहिती होतं की निकीला थोडंसं अभिजितसाठी काहीतरी सॉफ्ट कॉर्नर आहे, म्हणून ते कोण शॉकच दिसत नाही. दुसरं आहे जान्हवी आणि सूरज, तिसरं आहे वर्षा आणि अंकिता, त्यानंतर अजून एक जोडी बनली आहे अरबाज आणि आर्या, अजून एक जोडी बनली आहे वैभव आणि धनंजय, पंढरीनाथ आणि घनश्याम. असे हे बनले आहेत जोड्यांमध्ये ही लोक असे बनले आहेत आणि ह्यांना एक आठवडा असाच काढायचा आहे जोड्यांमध्ये. एकटं कोण फिरताना दिसेल तर बिग बॉस त्यांची शिक्षा देईलच. बिग बॉसने काहीतरी विचारच केला असेल जर हा टास्क बिग बॉसने परफॉर्म करायला सांगितलाय तर बघूया पुढे काय होतंय, मजा किती येते बघूया. एक आठवड्यापर्यंत ही लोक कसे एकत्र राहणार आहेत. वॉशरूम जाण्यासाठी ही लोक वेगळं होऊ शकतात, बेल्ट जो तो घालायचा आहे वेगळा करू शकतात, पण जिकडे झोपायचं असेल तर त्याच एरियामध्ये दुसऱ्याला पण झोपावं लागेल. एक जर इकडे झोपतं तर त्याला दुसऱ्याला पण त्याच एरियामध्ये कुठेतरी झोपावं लागेल. त्यानंतर मग बघूया आता पुढे काय होतंय. असेच माझ्या बरोबर राहावा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून जरूर सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.